हे बंध रेशमाचे भाग सात. आनंदच्या विचारातच नेहा जिना उतरत होती. त्यामुळे खाली उभ्या असलेल्या मितालीकडे तिचं लक्ष गेलं नाही. जिना उतरतानाच तिचा मितालीला धक्का लागतो. काय गं, दिसत नाही का? मितालीने ओरडून विचारलं. चुकून लागला धक्का, सॉरी हां. नेहा म्हणाली. चुकून काय, जरा बघून काम करत जा की. मिताली म्हणाली. म्हणजे? मी काय आपल्याला काम करणारी समजते की काय? नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. एव्हाना सगळ्यांचं लक्ष त्या दोघींकडे गेलं होतं. नेहा काही न बोलता तिथेच उभी होती. आवाज ऐकून वृषालीताई बाहेर आल्या. काय झालं ते त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी रागाने आनंदकडे पाहिलं. पण तो काहीच न कळल्यासारखा शांत उभा होता. त्यांना वाटत होतं त्यांनी स्वतःहून पुढे होऊन नेहाची ओळख करून द्यावी. पण तो जागचा हललाच नाही. अगं मिताली, शांत हो. ही नेहा, आनंदची होणारी बायको. वृषालीताईंनी तिची ओळख करून दिली. काय? मितालीला आश्चर्य वाटत होते. ही आनंदची होणारी बायको आहे? ती मनात म्हणाली. आणि नेहा ती मिताली आनंदची कॉलेजची फ्रेंड. हॅलो. मितालीने चेहऱ्यावर उसणं हसू आणत हात पुढे केला. हॅलो. नेहानेही हात मिळवला. साखरपुड्याची तयारी बघण्यासाठी वृषालीताईंनी मितालीला सकाळी लवकर यायला सांगितलं होतं. आणि आल्या आल्या नेहाचा तिला धक्का लागला होता. नेहा त्यावेळी फॉर्मल कुर्ता पायजमा असा साधा पंजाबी ड्रेस घालून आली होती. नेहा कामात मदत म्हणून असं ठरवून ती मदत करायला आली होती. त्यामुळे मितालीने तिला काम करणाऱ्यांपैकी एकच समजलं होतं. वृषालीताईंनी मग मितालीला सांगितलं की तू नेहाची तयारी कर, जेवण वगैरे आटपलं की. मितालीने देखील हो म्हटलं. मग ती कोणाला काय हवं नको ते बघायला गेली. नेहादेखील बाकीच्या तयारीसाठी वरती खोलीत गेली. आपल्याला मिताली एवढं बोलली मग आनंद तिला काहीच कसं बोलला नाही? हा विचार तिच्या काही डोक्यातून जाईना. संध्याकाळी चार वाजता गुरुजी आले. विधिवत साखरपुडा करायचा होता. त्यामुळे त्यांनी वेळेत सुरुवात केली. मुलगा आणि मुलीला घेऊन यायला सांगितलं. आप्पांनी दिलेली छान काठपदर गुलाबी साडी नेसून नेहा तयार झाली. मितालीला तिची तयारी करायला सांगितलं होतं पण ती काही मदत हवीय का हे विचारायला सुद्धा आली नाही. नेहाच्या सोबत आलेल्या गावातल्या मैत्रिणींनी तिला सजवलं. लांब केस असल्यामुळे समोरून पीळ देऊन केसांची छान हेअरस्टाईल केली. पाठीमागे मोठा अंबाडा त्यात ब्रोच अडकवला होता. डोळ्यात काजळ, मस्कारा, हलकासा मेकअप, ओठांवर फिकट लाल रंगाची लिपस्टिक, कपाळावर नाजूक चंद्रकोर, नाकात मोत्याची नथ, हातात हिरव्या आणि सोनेरी बांगड्या.
गळ्याला चिटकूनच नाजूकशी ठुशी आणि बकुळी हार. समोरून कर्ली करून सोडलेल्या दोन बटा. नेहा तयार झाली. तिच्या मैत्रिणी तिला तयार करता करता चिडवत होत्या. काय गं, तुझ्या नवऱ्याला काय हसता येत नाही वाटतं? त्यातली एक म्हणाली. मग काय, माशीसुद्धा हलत नाही तोंडावरची. दुसरी, असू दे गं, तरी चांगला आहे तो, कामाचं टेन्शन असेल. ती त्यांना म्हणाली खरं, पण ती स्वतःची समजूत घालत होती. तशा सगळ्या फिदी फिदी हसायला लागल्या. तुला गं कधी सांगितलं? तशी ती लाजली. नेहाची तयारी झालीये का ते पाहायला संगीताताई वरती आल्या. खूप सुंदर दिसत होती नेहा. छान दिसते हो आमची लेक. संगीताताईंनी थोडंसं काजळ घेऊन नेहाच्या कानामागे टेकवलं. कोणाची दृष्ट नको लागायला. असं म्हणून संगीताताई तिला खाली घेऊन आल्या. नेहाचं लक्ष पाटावर बसलेल्या आनंदकडे गेलं. मरून कलरचा स्टँड कॉलरचा रेशमी कुर्ता आणि ऑफव्हाईट पायजमा घालून तो गुरुजी सांगतील तसे विधी करत होता. त्याचसोबत त्याचे दुसरे काका काकू देखील आले होते. मग गुरुजींनी नेहाला आणि आप्पासाहेबांना बोलावलं. गणेशपूजन आणि बाकी विधी झाल्यावर त्यांनी नवरा मुलगा आणि मुलीला बोलावलं. नेहा आणि आनंद एकमेकांच्या समोर आले. तो पहिल्यांदाच तिला असं नटलेलं पाहत होता. काठपदराची साडी, त्यावर नाजूक दागिने, नथ त्यामुळे मुळातच तिचं देखणं रूप अजूनच सुंदर दिसत होतं. दोन क्षण का होईना त्याने तिच्याकडे पाहत राहावंसं वाटलं. तिचं मात्र तिकडे लक्ष नव्हतं. ती खाली मान घालून उभी होती. कोणीतरी जोरात खाकरलं तसा आनंद भानावर आला. आता काय तिलाच बघायचं आहे हां आनंद? जमलेल्यांपैकी कोणीतरी बोललं. आधी साखरपुडा आटपा आणि मग बघत बसा एकमेकांकडे. तशी ती लाजली आणि पुन्हा सगळे हसले. गुरुजींनी अंगठ्या आणायला सांगितल्या. वृषालीताईंनी आनंदच्या हातात अंगठी दिली. संगीताताईंनी देखील नेहाकडे आनंदची अंगठी दिली. दोघेही लग्न ठरल्यानंतर आज पहिल्यांदाच इतकं जवळून एकमेकांना पाहत होते. नेहाने हात पुढे केला तसं त्याने हलकेच तिच्या बोटात अंगठी घातली. नेहा हातात अंगठी घेऊन होती पण आनंद आपल्याच विचारात होता. आनंद हात पुढे करतोयस ना? नेहा थांबली. वृषालीताईंनी आनंदला जा गं केलं तसं त्याने हात पुढे केला. त्याने त्याला अंगठी घातली. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. त्याच्या मित्रांनी कागदी फटाके फोडले. दोघांनी एकमेकांना पेढा भरवला. मग दोघेही आप्पासाहेबांच्या, वृषालीताईंच्या, संगीता आत्याच्या पाया पडले. रात्री श्रीखंडपुरीचा बेत होता. आलेली मंडळी जेवून रात्री निघून गेली. नातेवाईक आणि बाकीची माणसं सकाळी जाणार होते. आनंद जेवल्यावर आपल्या रूममध्ये गेला. नेहा आणि आप्पासुद्धा उद्याच्या जायची तयारी करण्यासाठी वरच्या खोलीत गेले. साखरपुडा छान झाला जमलेल्या लोकांनी आवर्जून वृषालीताईंना सांगितलं आणि सूनही अगदी साजेशी आहे असं म्हटलं. साखरपुडा नीट पार पडल्याने वृषालीताईंच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं.
दुसऱ्या दिवशी नेहा, आप्पासाहेब आणि बाकीचे नातेवाईक पुन्हा कोल्हापूरला जाण्यासाठी निघाले. निघताना नेहाने वृषालीताईंना नमस्कार केला. तिची नजर आनंदला शोधत होती पण तो मात्र सकाळीच लवकर आवरून हॉस्पिटलला गेला होता. नेहा इकडे तिकडे बघत होती. वृषालीताईच्या ते लक्षात आलं तसं तिने सकाळीच तो हॉस्पिटलला गेल्याचं तिला सांगितलं. निदान आम्ही निघताना तरी त्याने निरोप द्यायला यायला हवं होतं असं तिला वाटलं. सर्वजण गाडीत बसले. जिव्हाळा बंगला हळूहळू दृष्टीआड झाला. दिवस हळूहळू पुढे सरकत होते. देशमुखांच्या गावी असणाऱ्या घराचं काम जवळजवळ पूर्ण होत आलं होतं. दार, खिडक्या, खोल्या, भिंती यांना रंग द्यायचं काम चालू होतं. रंग देऊनही झाला होता. आप्पासाहेबांनी तसं आनंदला फोन करून कळवलं. त्याप्रमाणे त्याने कोणते कलर कुठे द्यायचे ते त्यांना व्यवस्थित सांगितलं. त्यानुसार पूर्ण घराला बाहेरून छान ऑफव्हाईट रंग देण्यात आला. हॉल, किचन, देवघर पिस्ता कलर आणि पर्पल कलरच्या शेडनी रंगवले होते. खोल्यांमध्ये छान लाईट शेड दिल्या गेल्या. घराची उभारणी चांगली झाली. आता फक्त ते सजवायचं काम बाकी होतं. त्यासाठी पुढच्या आठवड्यात आनंद गावी येणार होता. येताना तो पेंटिंग, काही पुस्तकं, शोपीस आणि लाईटचं सामान घेऊन येणार होता. एप्रिल महिना जवळजवळ संपत आला होता. मुरांबे, संगीता आत्या यांनी गंगामावशीच्या मदतीने घालून घेतले. लग्नासाठी आता जेमतेम वीस दिवस राहिले होते. आपण गेल्यानंतर आप्पांना काही कमी पडू नये म्हणून तिनं त्यांच्यासाठी सगळं करून ठेवलं. आप्पासाहेब रोज आनंदच्या घराचं काम बघायला जात. आपली लेक आता या घरात सून म्हणून येईल त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात असं त्यांना वाटत होतं. घरासाठी पाण्याची व्यवस्था, लाईटचं कनेक्शन सगळं त्यांनी करून घेतलं. पुढच्या आठवड्यात आनंद गावी गेला. त्याआधी त्याने मोठी गाडी करून घरात लावायचं सामान पाठवलं होतं. आप्पांनी गाडी माणसाकडून ते सामान उतरवून तिथेच आत घरात ठेवायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी आरामात सगळं लावू असं म्हणून आप्पांनी त्याला आपल्या घरी गेलं. जेवून रात्री त्याला लवकर झोपायला पाठवलं कारण त्याची होणारी धावपळ आप्पांना कळत होती. दुसऱ्या दिवशी त्यांनी आनंद आणि नेहाला घर लावायला पाठवलं. आम्ही नंतर येतो, तुम्ही पुढे व्हा असं सांगून त्यांनी नवीन घरी जायला सांगितलं त्या दोघांना. ते दोघे नवीन घरी आले. बाकी माणसांना सांगून सोफा, खुर्च्या, टेबल सगळं लावून घेतलं. सामानातून पेंटिंग्ज काढली आणि कुठे लावायची याचा तो विचार करत होता. आपण इथे लावूया का पेंटिंग्ज, छान दिसेल. नेहा बोलली. तिनं दाखवलेल्या जागेवर त्याने पाहिलं. त्यावर ती म्हणाली, फ्रेम छान आहे, बाहेरून आल्यावर प्रसन्न वाटेल ती बघितल्यावर. थोडा विचार करून तो चालेल असं म्हणाला. त्याने माणसाकडून तिथे फ्रेम लावून घेतली. मग ते दोघे रूममध्ये गेले. एक नेचर पेंटिंग तिथे लावलं. आणलेला आरसा असलेलं कपाट आणि वॉर्डरोब तिथे ठेवून घेतला.
दुसऱ्या एका खोलीत स्टडी टेबल आणि एक कपाट ठेवलं. त्यामध्ये आनंदने आणलेली पुस्तकं वर्गवारी करून दोघांनीही व्यवस्थित लावली. घराची एकेक बाजू बघून कुठे काय छान दिसेल ते बघत दोघेही वस्तू लावत होते. त्यानिमित्ताने दोघे एकत्र आले. आनंद फारसा बोलत नसला तरी नेहाला त्याचा सहवास हवाहवासा वाटत होता. ती आपली त्याच्या मागून फिरत होती. तो काय सांगतोय, कसं काम करून घेतो ते डोळ्यांनीच निरखत होती. ते डोळ्यांनीच निरखत होती. असेच दोघे चालत चालत मागच्या बाजूला आले. थोडं पुढे जाणार तोच नेहाच्या लक्षात आलं की रंगकाम करताना थोडा रंग लादीवर सांडला होता. आनंदचं तिकडे लक्ष नव्हतं. तो पडेल या भीतीने तिने त्याला पटकन मागे खेचलं. दोघांना काही कळायच्या आत दोघेही खाली पडले. अजूनही नेहानं त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता. त्याला काहीच कळेना तिनं असं अचानक ओढल्यामुळे त्याला राग आला. कशाला ओढलंस मला? त्याने विचारलं. तिनं पटकन त्याला धरलेला हात सोडून दिला. मग तिने समोरच सांडलेल्या रंगाकडे बोट दाखवलं तसं त्याच्या लक्षात आलं आपण पडू नये म्हणून तिची कटकट चालली होती. पण तरी आता आम्ही दोघं पण पडलो. त्याला या गोष्टीचं हसू येत होतं. त्याच्या गालावरचं हसू पाहून नेहाला वाटलं. हा, साहेबांना हसता येतं तर. तो कितीतरी वेळ आपल्याच तंद्रीत होता. शेवटी नेहाने त्याला हात लावून हलवलं आणि ती उठून उभी राहिली. उठताय ना? तिनं त्याला आधारासाठी हात पुढे केला. पण त्याने तिकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतःच उठला. कामगारांना सगळ्या सूचना देऊन तो बाहेर आले. आणलेल्या सामानातून त्याने झोपाळा बाहेर काढला. आणलेल्या सामानातून त्याने झोपाळा बाहेर काढायला सांगितलं तसं तिचं लक्षच गेलं. लाकडी फिनिशिंग केलेला छोटा झोपाळा, त्याला लावण्यासाठी आणलेल्या डिझाईनच्या साखळ्या ते बघून ती खूश झाली. गडी माणसाकडून त्याने तो झोपाळा लावून घेतला. सगळं घर बऱ्यापैकी लावून झालं होतं. दोघेही पुन्हा आप्पासाहेबांकडे आले. नेहाला वाटलं होतं की त्याला विचारावं तो माझ्याशी असं का वागतो? पण त्याला असं विचारायची तिची हिंमत होत नव्हती. पुन्हा तो आपल्यावर चिडेल या भीतीने ती गप्प राहिली. आवश्यक त्या गोष्टी आप्पांना सांगून तो संध्याकाळी मुंबईला जायला निघाला. आजचा पूर्ण दिवस नेहा आणि आनंद एकत्र होते. त्यांचं ते दिसणं, बोलणं तिला भुरळ पाडत होतं. तो गेला तरी आजच्या दिवसभराच्या आठवणीत ती रमली होती. तिच्या अंगठीतला हिरा आज नव्याने चमकतोय असं तिला उगीचच वाटलं. मितालीला मात्र आनंदचं वागणं पटत नव्हतं. तो कामासाठी गावी गेला की तिला चैन पडत नसे. तो आपल्याला विसरू शकतो असं तिच्या वेड्या मनाला अजूनही वाटत होतं. पण आनंदच्या दृष्टीने लग्न म्हणजे एक सोपस्कार होतं.
साखरपुडा आणि घरच्या कामाच्या गडबडीत त्याला हॉस्पिटलकडे बघायला वेळ मिळाला नव्हता. त्यामुळे गावी जाऊन आल्यानंतर त्याने स्वतःला हॉस्पिटलच्या कामात आणि अभ्यासात गुंतवून घेतलं. त्यामुळे मितालीशी देखील त्याचं बोलणं होईना झालं. शेवटी एक दिवस कंटाळून ती हॉस्पिटलला त्याला भेटायला आली. रिसेप्शनिस्टकडे त्याची केबिन विचारून त्याला भेटायला निघाली. अपॉइंटमेंटशिवाय सर भेटत नाहीत असं तिनं सांगून. पण तिचं न ऐकता मिताली दुसऱ्या मजल्यावर त्याच्या केबिनकडे गेली. दारावर नॉक वगैरे न करता ती थेट त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. पण त्याचं लक्ष नव्हतं, तो आपल्या कामात बिझी होता. हॅलो मिस्टर, काय आमची आठवण आहे की नाही तुम्हाला? मिताली म्हणाली आनंदला. तिच्या अशा अचानक येण्याने तो दचकला. मितू तू? दरवाजा नॉक करून येता येत नाही का दुसऱ्याच्या केबिनमध्ये जाताना? तो रागाने बोलत होता. नाही केलं मग काय झालं? माझ्या मित्राचं केबिन आहे, मी कधीही येऊ शकते. ती अगदी छान मूडमध्ये होती. हे बघ मितू, मी तुझा मित्र आहे. पण हॉस्पिटलच्या वेळेत मला कोणीही असं आलेलं चालत नाही. तुला रिसेप्शनमध्ये सांगितलं नाही का? तो अजूनही शांत झाला नव्हता. राहू दे ना यार, ती बोलली मला मीच आले. काय होतंय? चल ना आपण बाहेर जाऊ. खूप दिवस नाही कुठे गेलो. चल ना. मिताली म्हणाली. नाही मला काम आहे. त्याचं टेन्शन आहे एक तर तू जा प्लीज. तो काहीसा समजावण्याच्या सुरात म्हणाला. चल रे. ते करशील नंतर असं म्हणत ती त्याच्याजवळ आली आणि त्याचा हात पकडून त्याला उठवू लागली. तसं त्याने तिचा हात झटकून दिला. तुला एकदा सांगून कळत नाही का मला काम आहे? तो जोरात ओरडला. तशी ती दोन क्षण बघत राहिली आणि तिथून रडतच बाहेर निघून गेली.